आदर्श विद्यामंदिर नांगोळे येथे शिक्षण सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त माननीय सचिव, शालेय शिक्षण विभाग, भारत सरकार, नवी दिल्ली यांचे दिनांक 14 जुलै 2024 आणि माननीय संचालक, महाराष्ट्र राज्य शिक्षण विभाग, पुणे यांचे दिनांक 16 जुलै 2024च्या परिपत्रकानुसार आदर्श विद्यामंदिर नांगोळे येथे दिनांक 22 जुलै ते 28 जुलै या कालावधीत महाराष्ट्र राज्य शासन शिक्षण विभागाच्या अधिसूचनेनुसार शिक्षण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येक दिवशी दोन सत्रामध्ये मार्गदर्शक नियमानुसार कार्यवाही करण्यात आली. यामध्ये अध्ययन अध्यापन साहित्य तयार करणे, मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता, सांस्कृतिक दिवस, कौशल्य व डिजिटल उपक्रम, मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम आणि 28 जुलै रोजी शालेय पोषण आणि समुदाय सहभाग असे दिवस अशा प्रकारे उपक्रम राबविण्यात आले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक माननीय डॉक्टर तुकाराम मासाळ सर आणि संस्था सचिव माननीय श्री हनुमंतराव मासाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार संस्था सचिव माननीय श्री हनुमंतराव मासाळ सर यांनी मानले. अशी माहिती STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.